त्यानंतर आपल्या कार्यालयातील राज्य कर निरीक्षक श्रीमती प्रेरणा चव्हाण मॅडम या त्यांच्याबद्दल शिवाजी महाराजांबद्दल व्याख्यान देतील, सादर करतील. त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी त्या एक उत्कृष्ट वक्त्या आहेत आणि त्यांनी यापूर्वी अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांचं वक्तृत्व सादर केलेलं आहे आणि अनेक पारितोषिकं त्यांना त्याबाबत मिळालेली आहेत. तरी त्यांचं स्वागत करावे. श्रीमती प्रेरणा चव्हाण मॅडम.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय विशेष राज्यकर आयुक्त अभय महाजन साहेब भाप्रसे, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे उपस्थित असणाऱ्या माझ्या शिवप्रेमी बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी मला आज बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम आयोग आयोजकांचे मी धन्यवाद मानते. आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णववी जयंती. खरं तर महाराजांबद्दल आपण सर्वांनी ऐकलेलं असतं, वाचलेलं असतं, पण तरीही आज शिवजयंतीचं औचित्य सांगून मी जे काही वाचलेलं आहे, मी जे काही ऐकलेलं आहे ते अगदी थोडक्यात मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रेरणा देणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता आऊ जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार करणारे, स्वराज्यच नाही तर खऱ्या अर्थानं सुराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, पराक्रमाचा हा वारसा पुढे चालवणारे आमचे छत्रपती संभाजी महाराज यांना या ठिकाणी माझा मानाचा मुजरा. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर आऊ जिजाऊंच्या पोटी एका दिव्य शक्तीचा जन्म झाला, जो राजा आयुष्यभर जीवानिशी खेळला. शी म्हणजे शिक्षण, वा म्हणजे वागणं आणि जी म्हणजे जिंकणं हे ज्याच्या रक्तात होतं असा राजा शिवछत्रपती या महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेला. खरं तर सातशे वर्षांपूर्वी होऊन गेलेले ज्ञानोबा आम्हाला आठवतात, साडेतीनशे वर्षांपूर्वी होऊन गेलेले तुकोबा आम्हाला आठवतात, छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला आठवतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला आठवतात. पण शंभर दीडशे वर्षांपूर्वी होऊन गेलेले आमचे आजोबा किंवा आमचे पंजोबा आम्हाला सांगता येत नाहीत, कारण जी माणसं स्वतःसाठी जगली ती काळाबरोबर संपून गेली, परंतु जी माणसं रयतेसाठी जगली, जी माणसं जनतेसाठी जगली, जी माणसं समाजासाठी जगली, जी माणसं खऱ्या अर्थानं इतरांसाठी जगली, त्यांनी इतिहास निर्माण केला आणि इतिहासाच्या रूपानं ते आजही आपल्यामध्ये जिवंत आहेत. खरं तर छत्रपती महाराजांच्या पूर्वीही अनेक राजे होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरही अनेक राजे होऊन गेले, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एवढ्या विस्तृत प्रदेशात, एवढ्या मोठ्या प्रमाणात, एवढ्या स्फूर्तीनं, एवढ्या उमेदीनं सादर होण्याचं कारण म्हणजे महाराजांचं वेगळेपण. महाराजांचं वेगळेपण नेमकं काय होतं? तर महाराज स्वराज्य संस्थापक होते. इतर राजांप्रमाणे मिळाले वारसा हक्काने मिळालेल्या गादीवर महाराज राजा म्हणून बसले नव्हते, तर महाराजांनी हे स्वराज्य स्वतः स्थापन केलं होतं. खरं तर तो काळ असा होता की कोणत्या तरी शाहीच्या पदरी त्या ठिकाणी चाकरी करावी, नोकरी करावी, इमान मिळवावं आणि जगावं. परंतु त्या काळात छत्रपती शिवरायांच्या मनात हिंदवी स्वराज्याची प्रेरणा पेरली गेली आणि ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न महाराजांनी साकार केलं आणि म्हणून साडेतीनशे वर्षांनंतरही आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराजांची जयंती साजरी करत आहोत. महाराजांचं वेगळेपण अजून कुठे दिसून येतं, तर महाराजांनी आत्महुतीच्या प्रेरणा देणारे मावळे त्या ठिकाणी निर्माण केले होते. आपल्याला माहित आहे, पन्हाळगडाच्या वेढ्यातून महाराज निसटले, पण त्यांच्या जागी एक खोटा शिवाजी त्या ठिकाणी बसला होता, शिवा न्हावी. आज नाही तर उद्या आपण पकडले जाणार आहोत आणि त्यानंतर आपलं काय होणार आहे हे शिवा न्हाव्याला माहित होतं. पण त्याला माहित होतं महाराजांचं जे कार्य आहे ते रयतेचं कार्य आहे, त्यामुळे आपण मेलो तरी चालेल, परंतु हा जनतेचा राजा त्या ठिकाणी जिवंत राहिला पाहिजे. महाराज पन्हाळगडावरून निसटले. विशाळगडाकडे जाताना वाटेमध्ये पावनखिंड लढवणारे बाजीप्रभू देशपांडे. बाजीप्रभू देशपांडेंनाही माहित होतं की ही खिंड लढवताना आपलं काय होणार आहे, परंतु त्यांनाही माहित होतं की महाराजांचं जे कार्य आहे ते रयतेचं कार्य आहे आणि ते रयतेचं कार्य पुढे चालवण्यासाठी आपला राजा जगला पाहिजे, त्यासाठी आपण मेलो तरी चालेल. पुढे आग्र्यावरून सुटका होताना महाराज पेठारातून पळाले, परंतु त्यांच्या जागी आमचा मदारी मेहताब आणि हिरोजी फर्जंद त्या ठिकाणी होते. त्यांनाही माहित होतं आज ना उद्या आपण पकडले जाऊ आणि पकडल्यानंतर आपलं काय होणार आहे, परंतु त्यांना माहित होतं महाराजांचं जे कार्य आहे ते रयतेचं कार्य आहे आणि हे रयतेचं कार्य पुढे जाण्यासाठी माझा राजा जगला पाहिजे, त्यासाठी मी मेलो तरी चालेल. महाराजांचं वेगळेपण आणखी कशात दिसून येतं? त्या काळी राज्यकारभाराची भाषा ही फारसी असायची. रयतेला जनतेला ही भाषा फारसी कळायची नाही, म्हणून राज्यभाषा कोश निर्माण करणारे माझे शिवछत्रपती होते आणि त्यामुळे पुढे राज्यकारभाराची भाषा प्राकृतमध्ये चालू लागली आणि ती राज्यकारभार सामान्य जनतेला कळू लागला, सामान्य रयतेला कळू लागला आणि म्हणून हे राज्य, हे हिंदवी स्वराज्य, राज्य म्हणजे आपलं राज्य आहे असं जनतेला वाटू लागलं आणि म्हणून त्या ठिकाणी महाराजांसाठी आज ते साडेतीनशे वर्षानंतरही इतक्या मोठ्या प्रमाणात आपण जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. खरं तर अर्थकारण, समाजकारण आणि राजकारणाची योग्य घडी घालून राज्यकारभार कसा करावा हे माझ्या राजा शिवछत्रपतींकडून शिकावं, कारण राजांचे आठवावे रूप, राजांचा आठवावा प्रताप. महाराजांचं बोलणं, महाराजांचं चालणं, महाराजांचं खऱ्या अर्थानं जगणंच हा मोठा प्रताप होता.
आपण पाहतो महाराजांचा स्त्रियांविषयक दृष्टिकोन काय होता, तर जेव्हा गरीब शेतकऱ्याच्या मुलीवर रांझ्याच्या पाटलानं अत्याचार केला तेव्हा त्याचा चौरंगा अर्थात एक हात हात आणि पाय तोडण्याची शिक्षा शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर सखुजी गायकवाड सेनापती बेळवाडीचा किल्ला लढवत असताना त्या किल्ल्याची किल्लेदार एक महिला, सावित्रीबाई देसाई तिचं नाव, त्या महिलेनं सत्तावीस दिवस तो किल्ला लढवला. शेवटी सखुजी गायकवाडांनी तो किल्ला जिंकला आणि विजयाच्या उन्मादामध्ये त्या सावित्रीबाईवर अत्याचार केला. तेव्हा विजयी सेनापतीला शिवाजी महाराजांनी डोळे काढून देण्याची शिक्षा आणि आयुष्यभर तुरुंगात डांबून त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. महाराजांची भूमिका स्पष्ट होती, स्त्री कोणतीही असो तिची इज्जत शाबूत राहिली पाहिजे. नाहीतर आपण आज पाहतोय आमच्या आया बहिणींवर कित्येक अत्याचार केले जातात, कित्येक प्रकरणं उघडकीसही येत नाहीत. जे काही मोजके प्रकरणं उघडकीस येतात त्यातले गुन्हेगार मोकाट फिरताना आपण पाहतो. हा फरक शिवछत्रपतींची राज्यव्यवस्था आणि आजची राज्यव्यवस्था यामधला आहे. हा फरक छत्रपतींची न्यायव्यवस्था आणि आजची न्यायव्यवस्था यामधला आहे. म्हणून म्हणावंसं वाटतं, वाईट वाटतं महाराज, पण आम्हाला फक्त वाईटच वाटतं. वर्तमानपत्रातल्या बातम्या वाचून पाणी फक्त डोळ्यातच साठतं. म्हणून सांगते महाराज, म्हणून सांगते महाराज, आज आम्हाला तुमची आवश्यकता आहे. तिथल्या तिथं न्याय मिळेल असा जिजाऊंचा शिवबा आम्हाला हवाय. महाराजांचा शेतकरी विषयक दृष्टिकोन काय होता? खरं तर अनेक माणसं वाघासारखं चालतात, अनेक माणसं वाघासारखं बोलतात, परंतु माझ्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं वाघासारखं जगायला माझ्या शिवरायांचे विचार करतात. माझ्या रयतेचा भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये अशी व्यवस्था त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी निर्माण केली होती. त्यामुळे युद्धजन्य त्यावेळी युद्धजन्य परिस्थितीमध्ये घोडदळ, पायदळ या ठिकाणाहून त्या ठिकाणी नेलं जायचं. त्यावेळी उभ्या पिकातून ते जात असल्यामुळे ते पीक त्या ठिकाणी नेस्तनाबूत व्हायचं. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्पष्ट आदेश त्या ठिकाणी दिले होते की घोडदळ, पायदळ या ठिकाणाहून त्या ठिकाणी नेत असताना उभ्या पिकातून त्या ठिकाणी ते न्यायचं नाही. सैन्यातील घोड्यांना चारा पाणी लागलं तर शेतकऱ्यांना रोख रक्कम देऊन ते त्या ठिकाणी घ्यायचं. कोणत्याही सैन्याचा रयतेला, जनतेला त्रास होता कामा नये. यानंतर आपण पाहूया की जातीविषयक किंवा धर्मविषयक दृष्टिकोन महाराजांचा काय होता. तर जातीच्या पलीकडे जाऊन, धर्माच्या पलीकडे जाऊन, माणसातलं माणूसपण हेरून जीवाला जीव देणारे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांनी कमावले होते.
आपल्याला माहित आहे की महाराजांना स्वतःच्या धर्माबद्दल अभिमान नक्कीच होता, परंतु इतर धर्माबद्दल द्वेष त्यांच्या मनात कधीही नव्हता. महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान एक मुस्लिम होता. महाराजांच्या आरमाराचा प्रमुख दौलत खान हाही एक मुस्लिम होता. महाराजांचा खाजगी अंगरक्षक मदारी मेहतर हा देखील मुस्लिम होता. त्यामुळे महाराजांच्या मनात इतर धर्मांविषयी कुठेही द्वेष त्या ठिकाणी नव्हता. त्यावेळी परकीय आक्रमण यायची तेव्हा आपली मंदिर देवळं उद्ध्वस्त केली जायची, पण महाराजांनी कधीही मस्जिद उद्ध्वस्त केलेली आपल्या ऐकिवात नाही. महाराजांचे सक्त आदेश होते की कुराणाची प्रत जर आपल्याला कधी सापडली तर ती सन्मानपूर्वक आपल्या मुस्लिम मावळ्याजवळ त्या ठिकाणी द्यावी. खरं तर महाराजांचा हा धर्मविषयक दृष्टिकोन पाहिला गेला आणि सद्य परिस्थितीचा विचार केला तर आज समाजामध्ये जातीद्वेषाचं विष पेरून या समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातोय. आमच्या बीड जिल्ह्यात तर सध्या फार भयानक परिस्थिती आहे. महाराजांचा जयघोष करून, महाराजांचं नाव घेऊन त्या ठिकाणी कुठेतरी जातीद्वेषाचं बीज त्या ठिकाणी पेरलं जातं आणि हा मला वाटतं महाराजांच्या विचारांचा पराभव त्या ठिकाणी आहे. या महाराष्ट्रात दोन पायऱ्यांना खूप महत्व आहे. एक पायरी भक्तीची पायरी, जी आमच्या पंढरपूरला नामदेव पायरी म्हणून ओळखली जाते, आणि दुसरी पायरी सेवेची पायरी, जी रायगडावर जगदीश्वराच्या मंदिराच्या त्या ठिकाणी आहे. खरं तर नुकत्याच शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून आम्हाला रायगडाची वारी करण्याची संधी मिळाली सर. म्हणजे पांडुरंगाची वारी आणि ही रायगडाची वारी, असं म्हणतात की आयुष्यात एक तरी वारी अनुभवावी, पण मी सांगेन की आयुष्यात दोन वाऱ्या नक्की अनुभवाव्या. एक म्हणजे पंढरपूरची वारी आणि दुसरी म्हणजे माझ्या रायगडाची वारी. कारण पंढरपूरच्या वारीमध्ये जाताना तिथे उच्च नीच असा कोणताही भेदभाव नसतो, सर्वजण माऊली माऊली म्हणत त्या वाटेवर चालत असतात. आणि आमच्या रायगडाच्या वारीवर देखील आम्हाला तोच अनुभव आला. तिथेही उच्च नीच असा कोणताही भेदभाव नव्हता, तर शिवप्रेमी म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या वाटेवर चालत होतो. पंढरपूरच्या वाटेवर आमचं श्रद्धास्थान असतो पांडुरंग आणि रायगडाच्या वारीवर आमचं स्फूर्तीस्थान असतात छत्रपती शिवाजी महाराज. खरंच शिवाजी कोण होता हे जर समजून घ्यायचं असेल तर केवळ पुस्तक वाचून आपल्याला शिवाजी समजणार नाही, तर त्यासाठी एक सामाजिक उपक्रम म्हणून आपल्या कुटुंबांना घेऊन, आपल्या मुलांना घेऊन कधीतरी आपण रायगडावर गेलं पाहिजे आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्या मुलांना आपण तो हिरकणी बुरुज त्या ठिकाणी दाखवला पाहिजे. हिरकणी अर्थात गडाच्या पायथ्याशी राहणारी एक गवळण, रोज दही आणि दूध घालण्यासाठी ती गडावर जायची. कोजागिरीचा दिवस तो होता. हिरकणी गडावर दही दूध घालण्यासाठी गेली. होळीच्या माळावर चालू असणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ती रमली आणि गडाचे दरवाजे बंद झाले.
आणि मग हिरकणीला खाली आपल्या बाळाजवळ जायचं काही वाट राहिली नाही. तेव्हा गडाच्या पश्चिमेला असणारा एक कडा तिने निहाळला आणि कोजागिरीच्या रात्री हिरकणी त्या कड्यावरून खाली उतरली. दुसऱ्या दिवशी महाराजांपर्यंत ही बातमी पोचली. महाराजांनी हिरकणीला बोलावलं. हिरकणीला वाटलं की आता आपलं काही खरं नाही, परंतु महाराजांनी हिरकणीला दरबारात बोलून साडी चोळी देऊन तिचा सन्मान केला. त्याच वेळी रायगडाची निर्मिती करारे करणारे हिरोजी इंदलकरांना महाराजांनी प्रश्न विचारला की हिरोजी, तुम्ही तर म्हणाला होतात की गडावरून असा कोणीही खाली उतरू शकणार नाही, मग हिरकणी कशी काय गडाच्या खाली उतरली? तेव्हा हिरोजी इंदल इंदलकर उत्तर देतात की महाराज, हिरकणीच्या ठिकाणी दुसरं तिसरं कोणीही असतं तर ते गडावरून उतरलू शकलं नसतं, परंतु हिरकणी ही एका लेकराची आई होती म्हणून ती त्या गडावरून खाली उतरली. हिरोजी इंदलकर परत हिरकणीला म्हणतात, हिरकणी तू आता मला जरा कडा उतरून दाखव. तेव्हा हिरकणी उत्तर देते की आता मी तो कडा उतरू शकणार नाही, कारण मी आता जर त्या गडा कडावर गेले तर मला खोल दरी खाली दिसते, पण काल रात्री मला माझं भुकेलं बाळ त्या ठिकाणी दिसत होतं. हे आईचं आणि मुलाचं नातं. खरं तर मला विभागात घडलेल्या कालची घटना या ठिकाणी आठवते की आई आणि मुलाचं नातं. विभागातील एका महिला कर्मचाऱ्याचं बाळ त्या ठिकाणी दगावलं गेलं, ज्याचा की वाढदिवस आज आज होता, म्हणजे त्यालाही मी भावपूर्ण श्रद्धांजली आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा या निमित्तानं देते. त्याच्यानंतर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर शिवछत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा त्या ठिकाणी पार पडला. बत्तीस मन सोन्याचं सिंहासन त्या ठिकाणी सजलेलं होतं. नगारखान्यातून महाराज प्रवेश करते झाले. पावले पावली महाराजांना आपले मावळे आठवू लागले. महाराजांनी एक पाऊल ठेवलं, महाराजांना आठवलं, महाराज लाखो मेले तरी चालतील परंतु लाखोंचा पोशिंदा मरता कामा नये, असा शिवा न्हावी महाराजांना आठवला. महाराजांनी दुसरं पाऊल टाकलं, महाराजांना आठवलं, महाराज विशालगडावर जाऊन तोफांची सलामी द्या, त्या तोफांचा आवाज ऐकल्याशिवाय या देहातून प्राण जाणार नाही, असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे महाराजांना आठवले. महाराजांनी तिसरं पाऊल ठेवलं, महाराजांना आठवलं, महाराज आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, असा म्हणणारा तानाजी मालुसरे महाराजांना आठवला. महाराज सद्गतीत झाले. अशा भावपूर्ण वातावरणामध्ये त्या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या जयघोषानं तो रायगडाचा परिसर दुमदुमून गेला. आणि त्यानंतर दरबारात उपस्थित असणाऱ्या सर्वांना बक्षिसं देणग्या देण्याचं काम सुरू झालं. गुरांना हिरे, काहींना मोती, काहींना माणके त्या ठिकाणी वाटण्याचं काम सुरू झालं. आणि महाराजांची नजर पडली हिरोजी इंदुलकरांवर. महाराज हिरोजींना म्हणतायत, हिरोजी मागा आता तरी काय पाहिजे तुम्हाला? तेव्हा हिरोजी इंदलकर सांगतात की महाराज मला काही नको. आणि त्यांच्या हातात एक दगड, एक चिरा त्या ठिकाणी असतो आणि ते सांगतात की महाराज हा चिरा मला जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीला बसवायची परवानगी द्या. महाराजांना कळत नाही काय मागतायत हिरोजी. कदाचित आजचा हिरोजी असता तर म्हणाला असता, महाराज मला माझगावला ऑफिसच्या जवळ थोडा एखादा फ्लॅट द्या, गावाकडे.
थोडीफार जमीन द्या, एखादी गाडी द्या. पण हिरोजींनी तसं काहीही मागितलेलं नाहीये. हिरोजी म्हणतायत, हा दगड मला जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीला बसवायची परवानगी द्या, कारण महाराज मला माहित आहे भविष्यात जेव्हा जेव्हा तुम्ही रायगडावर याल तेव्हा तेव्हा पहिल्यांदा जगदीश्वराच्या दर्शनाला याल आणि तेव्हा तुमचा पाय पहिल्यांदा ह्या दगडावर पडेल आणि माझ्या राजाच्या चरणाच्या चरणाची धूळ माझ्या मस्तकी पडेल. यापेक्षा मोठं ते भाग्य माझ्यासाठी कोणतंही नाही. रायगडावर खडे अवतरले, रायगडावर खडे अवतरले शिवरायांच्या पायी, तीच आम्हाला हिरे मुनके मानके दुसरी दौलत नाही. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की अफजल खानाचा कोथळा, शाहिस्ते खानाची बोट एवढंच आपल्याला आठवतं. पण विकास कामं करत असताना जर वृक्ष तोडावी लागली तर परत वृक्ष लावण्याची शिक्षा देणारा पर्यावरण रक्षक राजा शिवछत्रपती होता. स्वतःच्या धर्माबद्दल अभिमान तर होताच, परंतु बाबाजी निंबाळकर असतील, नेताजी पालकरांसारख्यांचं जेव्हा धर्मांतर झालं तेव्हा परत त्यांना हिंदू धर्मात घेणारा स्वधर्म चिकित्सक राजा शिवछत्रपती होता. उत्तम प्रशासन चालवण्यासाठी अष्टप्रधान मंडळाची स्थापना करणारा उत्तम प्रशासक राजा शिवछत्रपती होता. अशा राजाचं सोळाशे ऐंशी मध्ये रायगडावर निधन झालं आणि ही बातमी सर्वदूर महाराष्ट्र वाऱ्यासारखी पसरली. ही बातमी जेव्हा औरंगजेबाला कळाली तेव्हा त्याने नमाज अदा केला आणि तो म्हणतोय, हे अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की बहुत इज्जत करने वाला राजा शिवा भोसला तेरे यहाँ आ रहा है. शत्रूच्याही मनात आदराचं स्थान निर्माण करणारा माझा राजा शिवछत्रपती होता. अशा राजाबद्दल शेवटी एवढंच म्हणेन, तुमच्या स्पर्शानं पवित्र झाली ही माती, तुमच्या नावानं अभिमानानं फुलते आमची छाती. आमचं दैवत राजा शिवछत्रपती, आमचं दैवत राजा शिवछत्रपती. अशा राजाला जयंतीनिमित्त पुन्हा एकदा अभिवादन करते आणि थांबते. धन्यवाद.